नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतो. काव्या आता जीवासोबत असलेला फोटो जाऊन जाळून टाकत असते. तिने चक्क त्या फोटोला आग लावलेली असते. पण मात्र त्याच वेळेस तिथे मालिनी येते आणि ती तो फोटो हिसकावते. पण मात्र तोपर्यंत खूप उशीर होतो. जीवाचा फोटो जळून गेलेला आहे. मालिनी आता काव्याच्या थोबाडीत मारत म्हणते की पुरावे मिटल्यावर तुझं प्रेम संपणार नाहीये. त्या दिवशी तर तू खूप आवाज चढून मला बोलली होतीस आणि आज हे काय आहे? माझ्या पार्थची तू फसवणूक केली ते माझ्या मैत्रिणीने मला सांगितलं, पण तरी सुद्धा मी तुझ्यावर विश्वास ठेवला. तर मालिनी आता खूपच चिडलेली असते. तर काव्या तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते की माझं त्या मुलावर प्रेम नाहीये. तर मालिनी म्हणते की काव्या बस झालं, एकही शब्द काढायचा नाहीस तोंडातून. आता तो मुलगाच इथे येऊन सांगेल की त्याचं तुझ्यावर प्रेम नाहीये तरच माझा विश्वास बसेल. तर मालिनीने चक्क आता त्या मुलालाच घरी बोलवायला सांगितले. तर आता काव्या तो मुलगा कोण आहे, दुसरा तिसरा कोणी नसून जीवाच आहे हे मालिनीला सांगू शकेल का हे पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.